मुख्यमंत्र्यांनी तुमच्या वक्तव्यानंतर माफी मागावी अशी मागणी काँग्रेसकडून दिली जाते काय नेमकी प्रतिक्रिया अरे स्टेटमेंट मी केलं मीच मागा माफी मागत नाही तर माझे मुख्यमंत्री कशाला मागतील तुम्ही आपल्या वक्तव्यावर ठाम आहात माझ्या वक्तव्यावर मी ठाम आहे या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेपैकी पन्नास टक्के जनतेला रिझर्वेशन आहे आरक्षण आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्याबद्दल मी जे वक्तव्य केलं मी त्याच्यावर ठाम आहे सत्तर कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची प्लॅनिंग काँग्रेसने केलेली आहे ज्या सत्तर वर्षात या सत्तर ज्या ज्या मागासवर्गीय लोकांनी या काँग्रेसला सत्तेवर ठेवलं त्यांना चांगले दिवस आले त्याच समाजाला करता हे निघालेले आहेत याच्यामध्ये आदिवासी असतील मागासवर्गीय असतील याच्यामध्ये ट्रायबल असतील ओबीसी असतील सगळेच आणि पुन्हा मी उच्चार करेन की जो धनगर समाज आणि ओबीसी समाज आज आरक्षणात मागायच्या प्रतीक्षेमध्ये आहेत इतक्यापासून तो आंदोलन करतो त्यांना देण्याच्या आधीच त्यांचं आरक्षण खतम करायकरता हे यांचं सगळं प्लॅनिंग चाललं आहे आणि म्हणून मी माझ्या स वक्तव्य या ठिकाणी राहायला आंदोलनाचा विषय तर काँग्रेसवाल्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही केलेली आहे तर आम्हाला करता येतात आणि तुम्ही तर काय फक्त कधी न ठाण्यामध्ये ठिया म्हणता आम्हाला पण दहा दहा हजार लोक आणून करता येतील महाराष्ट्रभर सगळ्या ज्या ज्या जातीचं जा जा आरक्षण तुम्ही प्रयत्न करून राहिलो त्या सगळ्या जाती जा पेटून उठेल आणि या काँग्रेसवर आंदोलन करतील आणि त्यांनी केलं पाहिजे आहेत यांना अजिबात सोडायला नाही पाहिजे या काँग्रेसवरांना सगळ्यांनी जाहीरपणे याचा निषेध केला पाहिजे काँग्रेसचा दोन दिवसानंतर मुख्यमंत्री आता जिल्ह्यात आहेत बुलढाण्यात आहेत आणि असं असताना काँग्रेस कोण निषेध केला जाऊ शकतो मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रमामध्ये सव्वीस मार्कांचा लोकार्पण सोहळा आहे जे सगळ्या समाजाचे दैवत आहेत दुसरा कार्यक्रम मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या गोरगरीब शेतकरी शेतमजूर महिलांचा कार्यक्रम आहे माझ्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्यानं घुसायचा प्रयत्न केला तर तिथंच गाडून टाकेन मुख्यमंत्री अरे पाय सोडा तुम्ही आमच्या रोडवर पाय ठेवून दाखवा तुम्हाला समजल की मग शिवसेना काय आहे राहुल गांधीविषयी तुम्ही जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा काँग्रेसचं ठिकठिकाणी आता आंदोलन करताय तुमच्या विरोधात करताय करू द्या ना माझं आमचं तेच म्हणणं आहे की हे आंदोलन का करतात मला सगळ्या मागासवर्गीयाचं आदिवासींचं ओबीसीचं सगळ्या धर्म समाजाच्या लोकांचं आरक्षण संपवणाऱ्या राहुल गांधीचं समर्थन करून राहिले ज्या समाजाने यांना मतदान मोठं केलं यांचे आमदार केले खासदार केले मंत्री केले त्या समाजाच्या विरोधात ही भूमिका घेऊन आले ना त्याचा निषेध करून म्हणजे मी ते खरा बोलायचा निषेध करून राहिले ना करा ज्या दिवशी तुमचं खरं रूप ज्या आज लोकाला कळलेलं आहे ही जनता तुम्हाला मतपीठातून उत्तर देईल हे पक्षाची भूमिका स्वतःची हे जे माझं स्टेटमेंट हे माझं वैयक्तिक मत आहे आम्ही गुन्ह्याची पर्वा कधी करेल भाऊ माझ्या तमाम देशातल्या सत्तर कोटी जनतेचं आरक्षण वाचवण्याकरता किंवा त्याला विरोध करणाऱ्याला जर धडा शिकवण्याकरता आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला गुंड प्रवृत्तीचं म्हणून संबोधलं जाते जाती जा गाई पड़ा जाते दंगली घडवण्याचा प्रयत्न गाईकड्यांनी केला असं म्हटलं जाते काँग्रेसच्या दाखवा दाखवणं कुठं दंगली झाल्या कुठं गुंडगिरी झाली काय झालं सांगा ना तुमच्या काँग्रेसचा आमदार इकडे होता पाच वर्ष कुठे काय झालं आणि अशा प्रकारे तमाम करोडो गोर गरिबांचं आरक्षण हिसकाण्याची भाषा करण्याला उत्तर देणं ही जर गुंडगिरी होत म्हणत असतील तर अशी गुंडगिरी मला मान्य आहे विजय वडेट्टीवारने अनेक वेळेस माझ्याबद्दल काही गोष्टी घालण्या बोलल्या मी काही बोललो नाही पण विजय वडेट्टीवार आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतो जरा एन बोला आम्हाला तुमच्या पहिलेच्या आवर घाला राहुल गांधीला जो आमचं आरक्षण आमच्या आमच्या सगळ्या लोक गरीब लोकांचं आरक्षण निसकायचा प्रयत्न करून राहिला आमच्या स स महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम केला पहिले आपल्या नेत्याला शिकवण मग निषेध करा